बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो, भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायु होवो या घोषवाक्यांनी रोहन शीला जयवंत देशपांडे, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा, बुद्धिजीवी प्रकोष्ठ अध्यक्ष उत्तुंग झेप फाउंडेशन, प्रणेता ऑपरेशन हॉस्पिटल चळवळ, प्रणेता हॅशटॅग चिपको अभियान महाराष्ट्र आणि गोवा यांच्या संकल्पनेतून प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शिखरेवाडी मैदानावर विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मेजर जनरल नरसिंह कृष्ण यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या समारंभास प्रदेश प्रवक्ते तथा बीजेपी प्रदेश संयोजक बुद्धिजीवी प्रकोष्ठ भाजप अजित चव्हाण हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर भारतीय सैन्य दलाचे सेवानिवृत्त कर्नल सुरेश शिवदे, भारतीय वायुदलाचे अधिकारी घनश्याम पाठक, माजी नगरसेवक संभाजी मोरुस्कर, दिनकर आढाव, कोकोकोला कंपनीचे प्लांट हेड केदार सप्रे, उद्योजक राजेंद्र निगळ, राजेंद्र ढगे, भाजपा उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष बुद्धिजीवी प्रकोष्ठ चंदन पवार, आई गोदमाई संस्थेचे अध्यक्ष सचिन महाजन, चंदन खतेले, राहुल सिंग, शिवसेना महिला विभाग अध्यक्ष ज्योती गोडसे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत भारत माता पूजन करून ध्वजवंदन संपन्न झाले. भारतीय प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवी उत्तुंग झेप याचे सदस्य नरेंद्र कलंकार यांच्या वतीनं संविधानाचे सामूहिक वाचन करण्यात आले. मराठी भाषेच्या संपदेचा इतिहास विशद करून उत्तुंग झेप दिनदर्शिकेचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण झाले. यावेळी नुपूर डान्स अकॅडमीच्या सहकार्यानं भारतीय सांस्कृतिक वेशभूषा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. लहान मुलांनी विविध राज्यातील पारंपरिक वेशभूषा करून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला. त्यानंतर एकत्रित देशभक्तीपर गीतांच्या गाण्यावर नृत्य केले. यावेळी उत्तुंग झेपचे अनिल काळे, प्रियंका पटेल, अशोक सानप, सचिन ठाकूर, अशोक भावसार, हर्षल देशपांडे, ओंकार देशपांडे, राजनंदिनी अहिरे, संगीता शिरसाट, विजय दांडेकर, धनंजय देशपांडे, विजय बोराडे, हेमंत जाधव, जयप्रकाश नागरे यांनी कार्यक्रमाचं संयोजन केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उत्तुंग झेपचे अध्यक्ष रोहन देशपांडे यांनी तर सूत्रसंचालन भाग्यश्री देशपांडे यांनी केले.
भारत भारतवासियांनी संपूर्ण भारतासाठी इंग्रज मुक्त स्वराज्याची घोषणा केली होती. जरी आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं तरी आजच्याच दिवशी आपण सव्वीस जानेवारी, कारण की स्वातंत्र्य मिळालं तरी आपलं संविधान तयार झालं नव्हतं, त्यामुळे संविधानाशिवाय संविधानाशी संविधानाशिवाय स्वातंत्र्य काय उपयोगाचं? पण त्याच्यासाठी थोडा वेळ लागला, कारण ते संविधान रचून आणि चांगल्या प्रकारे बनवण्यासाठी वेळ लागला. त्यामुळे साधारण तीन वर्ष लागली. त्यामुळे आपला जो प्रजासत्ताक दिन आहे दिन आहे आजचा, तो एकोणीसशे पन्नास साली सालीपासून सुरू झाला. एकोणीसशे पन्नास साली ते पूर्ण झालं आणि आपण प्रजा प्रजासत्ताक दिन म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला सुरू ते सुरू झालं प्रजा प्रजासत्ताक म्हणून आपण तिथून आपण एव्हरी प्रत्येक वर्षी ह्याच दिवशी आपण प्रजा प्र प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीय एकत्र येऊन आपला आनंद आणि उत्साह करतो.
सर्वप्रथम संपूर्ण देशाला, खास करून नाशिककरांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज उत्तुंग झेप फाउंडेशनच्या वतीने या शिखरेवाडी मैदानावरती भव्य दिव्य स्वरूपात थाटामाटात जसा आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला तसाच प्रजासत्ताक दिन अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिन आपण या ठिकाणी साजरा केला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय जनता पार- पार्टीचे प्रदेश प्रवक्ते, बुद्धिजीवी प्रकोष्ठाचे संयोजक, आमचे मार्गदर्शक अजितजी चव्हाण उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत आनंदपूर्वक हा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी नुपूर डान्स अकॅडमीने भारतीय सांस्कृतिक वेशभूषा कार्यक्रम आपल्या भारतातल्या विविधतेने नटलेल्या परंपरांचा अभिमान बाळगण्यासाठी आणि त्याचा पाईक होण्यासाठी विविध राज्यातील एक बालकांकडनं वेशभूषा करून घेतली. या कार्यक्रमामुळे या या संपूर्ण कार्यक्रमाला शोभा आली. आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. जा या मनोगतात नाही का सांगावं असं वाटतं की आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. या ठिकाणी अनेक धर्म आहेत, अनेक जाती आहेत, अनेक संस्कृती आहेत, अनेक खाद्य संस्कृती आहेत, तरी देखील आपण सर्वजण एकत्र आहोत. ही वज्रमूठ एकत्र आहे. याचं कारण म्हणजे भारताचं संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जे भारतीय संविधान आपल्या देशाला बहाल केलं, ते बहाल करत असताना बाबासाहेब आंबेडकरांना ज्या काही अडचणी आल्या असतील, जो काही विरोध झाला असेल, त्याच्यानंतर देखील त्यांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि ही भारतीय संविधानाची प्रत पूर्ण करण्यासाठी त्यांना सर्व प्रयत्न करण्यासाठी साथ दिली, अशांना मी आज या दिवशी धन्यवाद देतो.
या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि भारताची अशी अखंड प्रगृ प- प्रगती होत राहो याविषयी मी देवास प्रार्थना करतो.
धन्यवाद.
पदार्पण करत आहोत. या प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहण प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. उत्तुंग झेप फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी आज हा जो काही प्रजासत्ताक दिन साजरा होतोय त्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि या संविधानानं आपल्याला अनेक मूलभूत असे अधिकार दिले. या मूलभूत अधिकारांचं ज्या ज्या वेळेला आपण अधिकाराविषयी सजग असतो त्याच वेळेला आपण आपल्या कर्तव्याप्रती पण सजग असलं पाहिजे असं या निमित्तानं मी सांगतो. आणि आपण सर्वजण मिळून जे काही आपल्याला संविधानानं दिलेले अधिकार आहेत त्या संविधानांच्या अधिकाराचं पालन करत असताना आपण आपल्या कर्तव्याप्रती जागरूक आणि कर्तव्याप्रती निश्चितपणे निष्ठा ठेवून काम करूया, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एक वार आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी निर धर्मनिरपेक्ष गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना दर्जाची आणि व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांच्या व्यक्तींची प्रतिष्ठा व राष्ट्रीय एकात्मता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुत्व प्रवृद्ध करण्याचा संकल्पपूर्ण निर्धार करू.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या रूपानं अतिशय सुरक्षित हातात आहे. महाराष्ट्र माननीय देवेंद्रजींच्या रूपानं अत्यंत सुरक्षित हातामध्ये आहे. यापूर्वीचे चौदा पूर्वीचे स्वातंत्र्य दिवस, प्रजासत्ताक दिनाचे सोहळे धमक्यांच्या भीतीच्या सावटाखाली असायचे, ते आता नाहीत, कारण भारत या जगामध्ये तिरंग्याच्या छायेखाली विश्वगुरु म्हणून उदयाला येतो आहे. त्याची ही झलक आपल्याला पाहायला मिळते आणि ती प्रत्येक गोष्टीमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती उमटणाऱ्या घटनांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मी जास्त बोलणार नाही, ऊन वाढतंय. या चिमुकल्या मुलांचं खूप कौतुक इथं करायचं आहे. आता दिवसभर आढाव साहेबचे कार्यक्रम सुरू होतील, पत्रकारांचे कार्यक्रम आहेत, आपले राजकीय कार्यक्रम आहेत. त्या सगळ्या कार्यक्रमांच्या मध्ये आजचा सकाळचाच हा कार्यक्रम इतका छान झाला की लहान मुलांची निरागसता आमच्यामध्ये कायम जिवंत राहावी असं आम्हाला कायम वाटतं. अशा एखाद्या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर कार्यक्रम छोटेखानी जरी असला पण अशी निरागसता त्या कार्यक्रमात असली तर दिवसाची सुरुवात अतिशय छान होते.
प्रमोद साखरे यांनी आभार व्यक्त केले. वंदे मातरम या देशभक्तीपर गीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.